सांगली इथे रॉयल कृष्णा बोट क्लब व शिवकल्प ग्रुप यांच्या संयुक्त विद्यमानाने गणेश चतुर्थीनिमित्त होण्याच्या भव्य दिव्य स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. सालाबादप्रमाणे सरकारी गणपती विसर्जनाच्या पाचव्या दिवशी पंचक्रोशीतील नागरिक उपस्थित राहतात. यांच्या मनोरंजनासाठी आम्ही पूर्वीपासूनच पारंपरिक व साहसी खेळाला प्रोत्साहन मिळावं म्हणून पारंपरिक ते ऑलिम्पिक या ब्रीदवाक्यानुसार होड्यांच्या स्पर्धेचं आयोजन केलं होतं, असे रॉयल कृष्णा बोट क्लबचे संचालक उद्योजक भरतदादा बर्गे यांनी सांगितलं. या कार्यक्रमाचं नेतृत्व भरतदादा बर्गे, प्रताप जामदार, दत्ता पाटील, अमोल यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलं होतं. या स्पर्धेच्या कार्यक्रमास माजी आमदार दिनकर तात्या पाटील, सांगली जिल्ह्याचे जिल्हाधिकारी राजा दयानिधी, महापालिका आयुक्त तथा प्रशासक शुभम गुप्ता, आमदार सुधीरदादा गाडगीळ, माजी खासदार संजय काका पाटील, शिवाजी भैया डोंगरे, अभिजित पाटील, पृथ्वीराज भैया पवार, गजानन डॉक्टर रवींद्र होरा, विजय म्हेत्रे, बजाज ॲग्रोचे उद्योग स्पर्धेचे पंच प्रतीक जामदार, हरीश पाटील, विराज जाधव, वीरभद्र मगदूम, शशिकांत जाधव, राहुल पाटील, सागर पाटील, अनंत पाटील, विवेक पाटील, श्रीधर पाटील, सागर यादव, अर्जुन पाटील, प्रथमेश यादव, प्रतीक यादव, गजानन यादव, आयोजक प्रताप जाधव, उद्योजक भरत बर्गे, दत्ता पाटील, योगेश पाटील, शरददादा देशमुख, संभाजी पाटील, विनोद नलावडे, दत्ता पवार, दीपक पाटील व जितेंद्र पाटील. या स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक न्यू शानदार बोट क्लब समडोळी, तृतीय क्रमांक सप्तश्री बोट क्लब कवठे पिरान, तृतीय क्रमांक तरुण मराठा बोट क्लब सांगली. या स्पर्धकांना माजी आमदार दिनकर तात्या पाटील, उद्योजक भरतदादा बर्गे, दत्ता पाटील, अजिंक्य पाटील यांच्या हस्ते पारितोषिकांचं वितरण करण्यात आलं. या स्पर्धेसाठी मोठ्या संख्येने प्रेक्षक उपस्थित होते. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.